दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मुंबई आग्रा महामार्गावर गोंदे फाटा परिसरात पाडळी फाट्याजवळ आज सकाळी घडलेल्या अपघातात एक इसम गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली. ही घटना 24 जुलै रोजी सकाळी सुमारे 9 वाजून 30 मिनिटांनी घडली. मुंबईकडून Nashik कडे भरधाव वेगात येणाऱ्या अज्ञात वाहनाने एका इसमाला जोरदार धडक दिली आणि त्या ठिकाणाहून ते वाहन तात्काळ पसार झालं. अपघातात जखमी झालेल्या व्यक्तीचं वय अंदाजे 65 वर्षे असून त्यांची ओळख अद्याप पटलेली नाही. जखमी व्यक्ती रस्त्यावर गंभीर अवस्थेत आढळून आले. या घटनेची माहिती मिळताच जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य संस्थानच्या गोंदे फाटा येथील मोफत रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिका चालक निवृत्ती गुंड यांनी प्रसंगावधान राखून जखमी व्यक्तीस Nashik सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. या अपघातामुळे काही काळ महामार्गावर तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. वाहन चालकाचा शोध घेण्याचं काम पोलिसांनी सुरू केलं असून अपघातग्रस्त वाहन कोणते होते याबाबत अधिक तपास सुरू आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.